सरदार पटेल जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी दौड, 200हून अधिक नागरिक सहभागी. सावदा, प्रतिनिधी अजहर खान. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती व राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त सावदा पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी, एकतेसाठी धावणे कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवारी सकाळी करण्यात आले. जिल्हा पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या दौडीत पोलीस अधिकारी, कर्मचारी, कुटुंबी, शासकीय विभागांचे कर्मचारी, नागरिक, शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी व शिक्षकांसह 150 ते 200 जणांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रम सकाळी 7 ते 8 या वेळेत सावदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत आयोजित करण्यात आला होता. देशाची एकता व अखंडता मजबूत करण्याच्या संकल्पनेशी जोडलेल्या या धावपळीने उपस्थितांमध्ये राष्ट्रीय एकतेची भावना दृढ केली. पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार, पोलीस कुटुंबी, इतर शासकीय विभागांचे कर्मचारी, परिसरातील नागरिक तसेच शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, शिक्षकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्यासह संपूर्ण पोलीस दलाचे कौतुक होत आहे. राष्ट्रीय एकता दिवसाच्या निमित्ताने अशा उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक संदेश पोहोचत असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.